3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800 रुपये, 4000 रुपये, 4100, 4200, 4300 रुपये, 4400 रुपये, 4500, 4600, 4700, 4800, 4900, 5000 रुपये, 51, 500, 5200, 300, 400, 5500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 5900 रुपये, 6000 रुपये, 600, 6200, 6200 रुपये, 6251, 61, 71, 81, 6300 रुपये, 6310 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61, 71, 6400, 6410 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. अक्का वक्काले 200 कॅरेट तुम्हाला.
70 करा.
6470, 6500,
6521.
6521, 51, 61, 71, 6600, 6600, 6610, 20 रुपये, 30 रुपये अमोलचे, 6630, 40, 50, 60, 6700, 6700.
700 लिहा.
बोलायचे कोणाला? 6700, 6751 रुपये. भगत भांडू, 6751 भगत. 3600 रुपये, 3700, पुरे 4000, 4100 रुपये, 4200, 4300, 4400, 4451, 4500, 4551, 4600 रुपये, 4651, 4700 रुपये, 4800, 4851, 49, पुरे 5000, 5000 रुपये.
51 करून मांडा शेट.
5051, 61, 71, 5100, 5111, 21, 31, 41, 51, 61, 71, 5200.
मांडा शेट.
कांबळे पाटील.
मांडा शेट.
5200 रुपये. बोलायचे बाजूकडे. 5211, 21, 51, 5300 रुपये CS. 2300, 2400, 2500, 2600, 2700 रुपये, 2800, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3251, 3300 रुपये, 3351, 3400 रुपये, 3451, 3500 रुपये, 3551, 3600, 3651, 3700, 3751, 3800 रुपये. भगत शेठ, 4000 रुपये.
4000 रुपये, 4011 रुपये. अहो, माल एवढा कडक आहे. 4011, 21, 4100 रुपये अमोल शेठ. 1400, 1500, 11 रुपये, 1600, 51, 61, 71, 81, 81, 91, 1700 रुपये, 1711, 1721, 21, 1751, 61, 71, 81, 91, 1800, 1811, 21, 31, 51, 61, 71, 1900, 1910, 1920, 30, 40, 50. भगत शेठ, 2000 रुपये, 2000 रुपये. 68 जाळ्यांचं वक्कल आहे. 2000 रुपये, 2011 अमोल शेठ, 2011 कांबळे पाटील.
मांडा, 21 मांडा.
21, 31, 41, 51, 2100, 2121 रुपये सीएस रुपये. 92 जाळे. 751 रुपये, 61, 51. वक्कल बघून घ्या तुम्ही. 92 जाळ्यांचं वक्कल रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 900 रुपये, 910 रुपये, 920 रुपये, 930 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 1000, 1010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1100, 1110 रुपये, 1110 रुपये साबळे पाटील, 1110 रुपये, 20 रुपये, 1151 रुपये सीएस.